तर आव्हाडांच्या वक्तव्याचा भाजप आमदार प्रवीण पोटेंकडून सुद्धा निषेध करण्यात आलाय. आव्हाड त्या काळी बकरी होते का असा सवाल जो आहे तो प्रवीण पोटेंनी उपस्थित केलाय. अमरावतीत Jitendra आव्हाडांच्या वक्तव्याचा निषेध करण्यात आलाय.
काय सांगाल, राम शाकाहारी नव्हते मांसाहारी होते असं वक्तव्य Jitendra Awhad करतात.
पहिल्यांदा तर माझ्यासमोर हा प्रश्न पडला की Jitendra Awhad कोण? आता राम हे जे आहेत हे मांसाहारी होते, शाकाहारी होते, हा तर विषय संशोधनाचा आहे. पण पूर्ण देशामध्ये रामराज्य या मत नात्याने आणि रामावरची पूजा करणारी सगळे लोक या देशामध्ये आहे, पूर्ण प्र प्रत्येक ठिकाणी आहे. आणि आता ह्या आव्हाडांनी जर सांगायचं की बा ते मांसाहारी होते, त्या जंगलात मांस खात होते, तर मला असं वाटतं की त्या काळामध्ये हजारो वर्षाचा पूर्वीचा हा इतिहास आहे. त्या इतिहासामध्ये हा बकरी होता काय बुवा, किंवा यांना मारून खाल्लं काय, हा पहिले संशोधन करावं लागेल. कारण याची पुनरावृत्ती करण्यासारखा काही आणि एवढं इम्पॉर्टन्स देण्यासारखा आव्हाडाचा हा काही वक्तव्य नाही आहे. आमची आस्था रामा रामावरती आहे, आम्ही आस्थेने रामाकडे पाहतो आहे आणि आज आमचं पूजनीय म्हणून आम्ही त्यांना मानतो आहे. तर याच्याबद्दल त्यांनी बोलू नये. जर बोलत असेल तर त्यांनी स्व स्वतः सांगावं का त्यांचा जुना जो इतिहास आहे, त्यांचं ते जे म्हणजे पुढच्या इतिहासामध्ये ते जे कोणत्या याच्यामध्ये होते, बकरीच्या याच्यात होते किंवा जे मांस खाणारी असतात किंवा एखादी कोंबडी असेल का, असं त्यांनी सांगावं. त्यामुळे आम्ही समजू कदाचित किंवा त्यांचा जुना इतिहास त्यांना माहिती आहे, तर त्या पद्धतीने आपल्याला त्याचा विचार करता येईल.
रामाबद्दल अनेकांच्या मनात आस्था निर्माण आहेत आणि सध्या जर बघितलं तर भाजपसुद्धा आक्रमक झालेली आहे. अमरावतीमध्ये तसं काही होणार का आंदोलन वगैरे?
जिल्ह्याचा अध्यक्ष या नात्याने त्यामध्ये आम्ही रिपोर्ट देऊ, त्यात काही शंका नाही. परंतु आम्ही त्यांची आमची जी कोर कमिटी वगैरे त्यांची चर्चा केल्यानंतर याचा विचार करू. पण मला असं वाटतं की हा एवढा मोठा आव्हाडांचा प्रश्न काही एवढा फार मोठा नाही आहे तो, त्यामुळे त्याचा विचार केला जाईल.
कॅमेरा पर्सन सागरसह छगन जाधव, pudhari news, Amravati.